गोविंद जाधव आणि कावळ्यांनी गाव कसं वरबडून खाल्लंय आपण गेली अनेक दिवसापासून सांगतोय. या LED स्क्रीनची एका न्यूज चॅनलवर बातमी लागली, त्याच्यानंतर या LED स्क्रीनची दिशा बदलली, LED screen चालू झाल्या. पण गोविंद जाधवने म्हणजे इंग्लिशचे जाडजाड शब्द वापरून मंचरकरांना कसं फसवतोय ते बघा. या LED स्क्रीनचं मी सुद्धा कोटेशन काढले आणि हा ओरिजिनल मॅन्युफॅक्चर आहे. गोविंद जाधवचा जो ठेकेदार आहे तो कर्जतला त्याच्याबरोबर काम केलेला कर्जतचा मनीष इंदोरे. पहिलं गोविंद जाधव काय म्हणतोय ते तुम्ही एकदा ऐका.
नाही, डिटेलच देतो. LED screen आहे त्याच्यामध्ये 3,13,281 रुपयाची. कंट्रोलर आहे त्याच्यामधला 50,000 रुपयाचा. त्याच्यानंतर फॅब्रिकेशन, इन्स्टॉलेशन अँड कमिशनिंग हे 5,97,000चं आहे. सेन्सर त्याच्यामध्ये आहेत 83,000चे आहेत. स्टॅबिलायझर आहे 63,559 रुपयाचा. त्याच्यात ट्रान्सपोर्टेशन चार्जेस लागले तर 12,288 रुपये. असं टोटल त्याचं जे काही होईल ते टोटल मी तुम्हाला देतो लगेच. मीच केलेलं नाही टोटल माझ्याकडे.
म्हणजे अंदाजे
आता जे जे कोटेशन मी घेतले तो पुण्याचा शिवभद्र ॲड्स अँड सर्व्हिसेस जो ओरिजिनल <coughs> मॅन्युफॅक्चरर आहे त्याच्याकडून मी हे कोटेशन घेतले, दत्ता दशरथ गांजाळे, आणि हे आहे 2 ऑक्टोबर्स. आता ह्या कोटेशनमध्ये कारण यांचं काम वर्षापूर्वी झालेलं आहे, त्यांनी काय सांगितलं होतं LED स्क्रीनचे त्यांनी एक आपल्याला भाव सांगितला आहे. यांनी LED स्क्रीनचा भाव दिला आहे 2,41,000 रुपये, कंट्रोल दिला आहे 12,000 रुपयाचा, ट्रान्सपोर्टेशन दिलं आहे 10,000 रुपयाचं, स्टॅबिलायझर दिला आहे 25,000 रुपयाचा आणि ब्राईटनेस सेन्सर दिला आहे 1,000 रुपयाचा. आणि याच्यात अजून काहीतरी गोविंद जाधव म्हणला कुठलं तरी एअर पोल्युशनचा सेन्सर बसवलेला आहे 80,000 रुपयाचा. आता त्यांनी मेन गंमत कुठं केली, तुम्ही आत्ता जी त्याचं हे ऐकलं आहे त्याच्यात एक लय भारी इंग्लिश गोंडस शब्द आहे, फॅब्रिकेशन, इन्स्टॉलेशन अँड कमिशनिंग. आता फॅब्रिकेशन म्हणजे काय, हा जो 10 फुटाचा पोल बनवला आहे याच्यात हे मी जे इस्टिमेट आहे ते आपल्याला याच्यात टाकतोच. हा 10 फुटाचा पोल, 6 इंच थिकनेसचा पोल, याच्यात पण मेन्शन आहे. याला काय शब्द आहे फॅब्रिकेशन, दुसरा शब्द काय होता इन्स्टॉलेशन. इन्स्टॉलेशन म्हणजे हे बाबा हे येणे, स्क्रीन चालू करणे. आणि तिसरा शब्द आहे कमिशनिंग, जे म्हणजे बघा स्क्रीन चालू करून कार्यरत करून देणे. पण मंचरकरांना जसं काहीच कळत नाही असं समजून त्यांनी त्या फॅब्रिकेशन, इन्स्टॉलेशन अँड कमिशनिंग ची किंमत सांगितली 5,97,000 रुपये आणि माझ्याकडं जे कोटेशन आहे त्याच्यावर इन्स्टॉलेशन, फॅब्रिकेशन आणि कमिशनिंगची किंमत आहे फक्त 55,000 रुपये. मग जर हा पोल आणणे, बसवणे आणि ही स्क्रीन चालू करणे जर 6 लाख रुपयाचं जो सांगत असेल आणि जर एखादा ओरिजिनल मॅन्युफॅक्चरर मुलगा हे 55,000 रुपयाचं जर कोटेशन देत असेल, तर फक्त इंग्लिशचे जड जड शब्द वापरून जसं काय या गावात कुणालाच काय कळत नाही असं एक समजून जवळजवळ त्याच याच्यात स्क्रीनमध्ये ठीक आहे बा, मी जे म्हणलो ते काय 2,41,000, तो काहीतरी 3,13,000. इलेक्ट्रॉनिकच्या वस्तूत दरात मागं पुढं होऊ शकते, पण लोखंडाचा जर दर झाला याच्यात तर काही चेंजेस नाही ना गोविंद जाधव. अरे खाताना तरी थोडंसं कशात पैसे वाढवावा याचं तरी कुठंतरी जनरल नॉलेज शिका. कारण तुमचं जे काय हे जो भस्मे आहे ना, आपण पाहिलं ना, सेम LED screen आहे, सेम. तुम्ही याच्यातला फोटो बघा, सेम आहे. मग जर मी काढलेल्या कोटेशन 4 लाख रुपयाला एक स्क्रीन येत असेल आणि गोविंद जाधवची एक स्क्रीन 14 लाख रुपयाला जात असेल, माझ्याकडे जे कोटेशन आहे तीन स्क्रीनचं विथ GST 12,21,000, म्हणजे एका स्क्रीनची किंमत जाते 4,07,000 रुपये आणि गोविंद जाधवच्या एका स्क्रीनची किंमत जाते 14 लाख रुपये. म्हणजे या 12,21,000मध्ये तीन स्क्रीन येतात, याच्या या स्क्रीन 14-14 लाख रुपयाला येतात. याच्यावर आता याचं गोलगोल उत्तर काय येतं आहे ते आपण खरं पाहण्यासारखं आहे.